विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आज भव्य अशा रॅलीच्या आणि या सभेप्रसंगी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेली सर्व या ठिकाणी महिला माता भगिनी, माझे पत्रकार बांधव, सर्वप्रथम ज्या लोकनेत्यांनी आम्हाला घडवलं, ज्या लोकनेत्याच्या विचाराला प्रभावित होऊन आजपर्यंत आम्ही समाजकारणात राजकारणात काम करत आलो, ते आमचं दैवत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंजारा समाजाचं आराध्य दैवत संत सेवालाल महाराज चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. अहिल्यादेवी होळकर माता यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करून आलो. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आलो. अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून आलो. या ठिकाणी सर्व महापुरुषांना या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आज पहिली सभा आपण या ठिकाणी आज ठेवली, रॅली करायची होती. सगळ्या तरुण सहकाऱ्यांची इच्छा होती की आपल्याला रॅली करायची, पण माझ्या डोक्यात होतं की आपली लढाई ही विस्थापिताची आणि समोरचे हे सगळे प्रस्थापित आहे. पण सगळ्यांचा हट्ट होता आपल्याला रॅली करायची म्हणजे करायची, आणि सगळ्याचा आग्रह असतो, सगळ्याचा आग्रह असतो. आज तुमच्या सगळ्याच्या उपस्थितीनं, सगळ्याच्या आशीर्वादानं माजलगाव शहरात भूतो न भविष्यतीची अशी रॅली या ठिकाणी आयोजित झाली, त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आता संबोधित केलं. आता ही निवडणूक आपण का लढवतोय आणि कोणत्या बेसवर लढवतोय हे सर्वप्रथम मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. आपण बघितलं असेल, अण्णांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की गेली चाळीस वर्षापासून आपण स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं घर आज आदरणीय पंकजाताई मुंडे असतील यांच्यासोबत इमान इतबारे आणि एक निष्ठेने जर या माजलगाव मतदारसंघात कोणी काम करत असेल तर ते अभिमानाने गर्वाने सांगेल ते आमचं घर असेल. बाकी एकही उमेदवार यातला इमान इतबारे कधी मुंडे साहेबांसोबत राहिलेला नाही. आणि मी ज्या वेळेस या पार्टीच्या उमेदवारा डिक्लेअर करायच्या होत्या, पत्रकार बांधवांना सांगितलं होतं की ज्या वेळेस या उमेदवारा डिक्लेअर होत्या त्यावेळेस यांनी लोकसभेला ज्यांनी ज्यांनी शब्द घेतले तेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या गटात चकरा मारित होते आणि हे सगळेच आहेत त्याच्यात. ह्या प्रत्येक व्यक्तीने लोकसभेला या ठिकाणी आमच्या नेते आदरणीय पंकजाताई सोबत सोबत राहून पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं, म्हणून ही विधानसभा आम्हाला लढवावी लागली. या ठिकाणी आपण बघितलं असेल, काल परत ह्यांना लाज नाही, कालच्या धारूरच्या सभेत काय म्हणले, आम्ही लोकसभेत इमान इतबारे यांचं काम केलं, वाटलं तर लोकांना जाऊन विचारा. अहो तुम्ही जर लोकसभेला इमान इतबारे काम केलं असतं तर बाबरी मुंडे इथं उमेदवार दिसला नसता आणि समोर ही जनता दिसली नसती. आजपर्यंत कोणतीही महत्वाकांक्षा, कुठलीही अपेक्षा, कुठलाही स्वार्थ ठेवून आम्ही राजकारणात काम केलं नाही. जो कोणी उमेदवार स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब या माजलगाव मतदारसंघात उभा करतील, आदरणीय आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई जो कोणी उमेदवार उभा करतील त्याची कधी जात, त्याचा कधी धर्म आम्ही बघितला नाही. त्यांचा आदेश शिरसंवाद मानून त्याच्या समोर आम्ही उमेदवारापेक्षा जास्त धडपडीने तळमळीने काम केलं. परंतु तुम्ही त्याच्या बदल्यात आम्हाला काय दिलं? लोकसभेला आमच्या सोबत राहून लोकांचा जर गेला, लोकांचा रोष होता, सरकारविषयी रोष होता, भारतीय जनता पार्टीविषयी रोष होता, परंतु तुमची भूमिका काय? स्टेजवर सोबत बसायचं आणि लोकात गेलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने होऊ दे म्हणायचं. ही भाषा ही भाषा आता तुम्ही सगळे शिका. सगळ्याचं खायचं प्यायचं, सगळ्या संग फिरायचं, पण आपण आपल्या पद्धतीने करेक्ट कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा. ज्या पद्धतीने आजपर्यंत राजकारण झालं, आता कुणी कुणी आता एक दोघ जण मला म्हणले की ह्यांना म्हणले प्रकाश सोळंकेने उभा केलंय, कुणी म्हणतंय मोहन जगतापने उभा केलंय, कुणी म्हणतंय आडसकरने उभा केलंय. अरे ह्या अवलादी मुंडे साहेबाच्या विचाराच्या ह्या कुणाच्या शरण आणि लाचार नाही. त्याच्यामुळे कळकळीने सांगतो की आपल्याला ही निवडणूक लढण्यासाठी नाही, ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहे. आणि त्या पद्धतीने निवडणुकीची यंत्रणा, त्या पद्धतीने निवडणुकीचा प्रचार प्रसार ही जबाबदारी फक्त बाबरी मुंडेची नाही, तर इथं समोर बसलेल्या अठरा पगड जातीतील प्रत्येक बांधवांची. गेली लढाई, त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळ्यांना लढाईमध्ये सहभागी व्हावं लागेल. ही निवडणुकीचा प्रचार तुम्ही स्वतः उभं राहिल्यासारखं तुम्हाला करावा लागेल. प्रत्येकाने तन मन धनाने रात्रीचा दिवस करून या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत जावं लागेल. कारण की आता वेळ कमी आहे, प्रत्येकापर्यंत चिन्ह आपलं गेलंय आणि अंगठी अशी तशी नाही, हिऱ्याची अंगठी, हिऱ्याची अंगठी. आणि अंगठी जर पडली पुन्हा मग माणूस बेचैन होतोय, पुन्हा काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे अंगठी जीवानिशी सांभाळा, अंगठी घराघरात पोहोचा आणि ती अंगठी अशी जीवापाड सांभाळा की तो बाबरी उद्या आमदार झाला तर तो आपला कुटुंब प्रमुख म्हणून तुम्हाला उद्या पाच वर्ष जीवापाड सांभाळायचा शब्द या ठिकाणी मी देतो. परत एकदा आपला आता निमित्तानंतर कार्यक्रम होतीलच. परत एकदा आपण सगळे या ठिकाणी आलात, माझ्या पाठीशी आशीर्वाद दिले, उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी, समोर बसलेली सगळी वडीलधारी मंडळी, महिला माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांनो, उत्साहाने तुम्ही तर कामाला चालू आहातच, पण आणखी त्याच पटीने जास्त पटीने आपल्याला काम करावं लागेल. रात्रीचा दिवस करून प्रत्येकापर्यंत तुमची सगळ्याची जबाबदारी, फोनवर बोलणं होईल, समोरासमोर भेट होईल किंवा आपल्याला स्वतः वेळ काढून त्या गावापर्यंत आपल्याला सगळ्याला जावं लागेल. त्याच्यामुळे परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, तुम्ही सगळे घराघरापर्यंत, गावागावापर्यंत जा आणि प्रत्येकापर्यंत एकच सांगा किंवा येणाऱ्या वीस तारखेला अनुक्रमांक सहावर अंगठी हे चिन्ह आहे, ह्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि ह्या अंगठीचं बटन दाबल्यानंतर तुमच्या सगळ्याचं सो-, जीव-, जीवनाचं सोनं करायचं काम हा बाबरी मुंडे करेल, हा माझ्या वतीने शब्द द्या. परत एकदा तुम्ही सगळे उपस्थित राहिला, आशीर्वाद देण्यासाठी तुमचं पाठबळ या ठिकाणी राहिलं. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भगवान, जय.
धन्यवाद बाबरी.